अरे रामदास भाई अंगार
बाकी सब भंगार.
अरे रामदास भाई अंगार.
बाकी सब भंगार.
अरे निषेध, निषेध, निषेध.
रवींद्र चव्हाणांचा निषेध असो.
अरे निषेध असो.
रवींद्र चव्हाणांचा निषेध असो.
अरे रवींद्र चव्हाणचा करायचं काय?
खाली डोके वर पाय.
अरे रवींद्र चव्हाणचा करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
एकच वादा.
योगेश दादा.
अरे एकच वादा.
योगेश दादा. शिवसेना नेते आदरणीय आमचे दैवत रामदासभाई कदम साहेब, माननीय आमदार योगेशदादा कदम साहेब, जो भाईने काल जो विषय मुंबई गोवा हायवेचा जो विषय मुद्दा मांडला, त्या मुद्द्यावरती माजी बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी जो काय भाईंवरती भाष्य केलेलं आहे, या संदर्भात सर्व युवासेना, खेड युवासेना इथं जमलेली आहे. रवींद्र चव्हाणांनी भाईंनी सांगितलेलं वक्तव्य चुकीचं नाही ना. आज मुंबई गोव्याची जी दुर्दशा आहे, संपूर्ण मुंबई गोवा अख्खा कोकणी माणसांची जी दुर्दशा आहे, हे तुम्ही स्वतः 15 वेळा येऊन पाहिलेली आहे. आज माणगावमध्ये 6 दिवस आंदोलन चाललेलं आहे, मग रवींद्र चव्हाण तिथे येऊन का सांगत नाहीत? कालच्या ह्याच्यामध्ये रवींद्र चव्हाण स्टेटमेंट दिले की हा जो मुंबई गोवा महामार्गाचा विषय आहे हा नितीन गडकरी साहेबांकडे केंद्रामध्ये आहे, परंतु मग जर हा केंद्रामध्ये जर विषय होता तर तुम्ही गेल्या 15 वेळा इथं जर आलात, मग कशासाठी आलात? मग तुम्ही मुंबई गोवा हायवे बघायसाठी आलात का? म्हणून आज आम्ही युवा सेना इथं जमलेलो आहोत. जर तुम्ही दादांवरती आणि आमच्या भाईंवरती जर अशा प्रकारे जर पुन्हा भाष्य केलात, माफी भाईंनी मागायची तर सोडाच, रवींद्र चव्हाणांनी पहिली माफी मागावी. आणि जर रवींद्र चव्हाण आणि जर कोणी भाष्य करण्याचं काम करत असेल तर आमच्यासारखी युवासेना गप्प बसणार नाही. आज युवासेना फक्त ऑफिसमध्ये जमलेली आहे, नाही तर आम्ही रस्त्यावरती उतरून हा याचा उग्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.